नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिवाळी जवळ आली की घरोघरी फराळाची तयारी सुरू होते. इतर कोणत्याही पदार्थापेक्षा लाडवांना महत्त्व अधिक असते. बुंदीचे लाडू, मोतीचूर लाडू, रवा नारळ लाडू, रव्याचे लाडू, बेसन लाडू असे वेगवेगळे पारंपरिक पद्धतीने लाडू केले जातात. तर आज आपण डाळ न वापरता तयार बेसन वापरून बेसनचे लाडू कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. बेसनचे लाडू करण्यासाठी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. मी डाळ वगैरे काय दळून आणलेला नाही, तयार बेसनचं पीठ घेतलेलं आहे. पिस्ता, काजू आणि मनुके हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. तर 250 ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे, बेसनच्या निम्मं तूप घेतलेलं आहे आणि 400 ग्रॅम साखर घेतलेला आहे किंवा समप्रमाणातही घेऊ शकता. आता जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये हे सर्व बेसन थोडं थोडं तूप घालत बेसन भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवते. बेसन भाजण्यासाठी मी गॅसवर जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आधी थोडंसं तूप घालते. त्यानंतर हे बेसन, सर्व बेसन घालते त्यात. आता हे बेसन एकसारखं भाजायचं आहे, एकसारखं भाजत राहायचं आहे, नाहीतर एकसारखं हलवलं नाही तर ते तळाला करपलं जातं आहे, त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे. आता पीठ थोडंसं कोरडं वाटायला लागले की परत थोडंसं तूप घालायचं आहे. आता तूप बेसनामध्ये मुरलेलं आहे, पीठ थोडंसं कोरडं वाटायला लागलेलं आहे, त्यामध्ये अजून 2 चमचे तूप घालूया. असं करत करत हे सर्व 250 ग्रॅम तूप सर्व ह्यामध्ये घालायचं आहे. मंद आचेवर एकसारखं हलवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जास्त मोठं ठेवायचं नाही गॅस, नाहीतर पीठ करपलं जातं. डाळ आणून सुकवून वाळवून भाजून दळून आणण्यापेक्षा आपण तयार पीठ आणून लाडू केलं की ते सर्व झंझट करत बसण्यापेक्षा तयार पीठ आणून लाडू कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत.
बेसन एकसारखं हलवायचं आहे. आता राहिलेलं सर्व तूप यामध्ये घालते. सर्व तूप यामध्ये घालून एकसारखं हलवायचं आहे. बेसनामध्ये सर्व तूप घातलेलं आहे. एकदम पीठ एकदम हलकं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकसारखं भाजलं म्हणजे सर्व बाजूनी पीठ भाजलं जातं आहे. पीठ चांगलं भाजत आलेलं आहे. पिठाला हलकापणा आलेला आहे. अजून थोडा वेळ भाजून घेऊया. पीठ चांगलं भाजत आलेलं आहे. एकदम हलकं झालेलं आहे पीठ. अजून एक 5 मिनटं भाजून घेऊया. बेसन चांगलं भाजत आलेलं आहे. लाडू दाणेदार होण्यासाठी यामध्ये 1 चमचा दूध घालते. 1 चमचा दूध घालून एकसारखं हलवायचं आहे. दूध घातल्यामुळं पीठ कच्चं होत नाही, काय नाही, लाडू एकदम दाणेदार होतात. एकदम बेसन एकदम फुलून आलेलं आहे दूध घातल्यामुळं. आता गॅस बंद करून घेते आणि हे कोमट झाल्यावर आपण यामध्ये पिठी साखर घालून लाडू वळून घेऊयात. बेसनचे लाडू करण्यासाठी आपण तयार बेसनपासून बेसनचे लाडू करण्यासाठी बेसन तुपामध्ये चांगलं खमंग भाजून घेतलं होतं. आता हे कोमट आहे, ह्यामध्ये आता मी साखर मिक्स करून घेते. पिठी साखर आपण करून ठेवलेलं आहे ते मिक्स करून घेते. अर्धा किलो बेसन आणि 250 ग्रॅम तूप घेऊन हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता बेसनच्या सम प्रमाणात मी साखर वापरणार आहे. अर्धा किलो पिठी साखर घेतलेला आहे. हे सर्व यामध्ये मिक्स करून घेते. चांगलं चोळून मिक्स करून घेते. त्यानंतर आपण लाडू वळायला घेऊयात. तर यामध्येच मी 1 चमचा वेलची जायफळ पावडर घालते. तर यामध्येच 1 चमचा वेलची जायफळ पावडर घालते आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. साखर आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ थोडंसं चोळून घेतलेलं आहे, म्हणजे लाडू आपले व्यवस्थित होतील. आता यामध्ये मी मनुके आणि काजू घालून लाडू वळून घेते. साधारण ह्या एवढा गोळा घेऊन मी लाडू वळून घेते. तर ह्यामध्येच एक काजू लावून घेते असे. एका बाजूला काजू आणि एका बाजूला मनुके लावून घेते.
साधारण ह्या आकाराचे लाडू वळून घेते. असेच सर्व पिठांचे मी लाडू वळून घेते. तयार आहेत ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. बेसनचे लाडू तयार झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त असे डाळ न वापरता तयार बेसन वापरून आपण बेसनचे लाडू केलेले आहेत. मस्त असे गरगरीत दाणेदार बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.